मार्क्सवादी कम्युनिटी पक्षाचे 24वे महाराष्ट्र अधिवेशन आणि सभा 27 फेब्रुवारी रोजी सेलूमध्ये सभेचे आयोजन करण्यात आलं आहे. हुतात्मा स्मारक येथून अधिवेशनाच्या शोभायात्रेला सुरुवात होणार असून टिळक पुतळा येथे सभा होणार आहे. या सभेचे प्रमुख वक्ते म्हणून केंद्रीय समन्वयक माकप पॉलिट ब्युरो कॉम्रेड प्रकाश, खासदार comrade Nilotpal Basu, comrade doctor Ashok Dhawale, comrade doctor Uday Narkar उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनात कष्टकरी कामगार संघटनांच्या पदाधिकारी सदस्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्राचार्य UR भाई ठोंबाळ, कॉम्रेड रामकृष्ण शेरे व इतर अनेक कॉम्रेड यांच्या वतीने करण्यात आले आहे.
हो. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष CPIM याचे 24वे राज्य अधिवेशन आपल्या परभणी जिल्ह्यातील सेलू येथे होऊ घातलेले आहे. त्यानिमित्ताने त्याचा प्रचार प्रसार व्हावा या उद्देशाने आणि कष्टकऱ्यांचा, कामगारांचा, शेतकऱ्यांचा, विद्यार्थी, महिला, तरुणांचा जो पक्ष आहे, ज्यांच्या हक्क अधिकारासाठी जो प्रामाणिकपणे लढतो आणि भ्रष्ट नसलेला असा हा पक्ष आहे, धर्मनिरपेक्ष असा हा पक्ष आहे, याचं 24वे राज्य अधिवेशन आपल्या सेलू येथे होत आहे. त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज बाईक रॅलीच्या माध्यमातून तो प्रचार परभणीमध्ये केलेला आहे. आम्ही परभणी शहर, परभणी जिल्हा येथील सर्व नागरिकांना, कष्टकरी, कामगार, सगळेच विद्यार्थी, युवक, महिला या सर्वांना या निमित्ताने नम्र आवाहन करतो की 27 तारखेला आणि 27 तारखेला सुरू होणाऱ्या या राज्य अधिवेशनामध्ये विशेषतः याची जी जाहीर सभा आहे 27 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता आणि उद्घाटन सत्र सकाळी 10:30 वाजता होणार आहे सेलूमध्ये. त्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त संख्येने हजर व्हावं आणि कष्टकऱ्यांचा पक्ष वाढवण्यासाठी एकजूट करावी असं नम्र आवाहन मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा कमिटी सदस्य म्हणून इथे आपल्या समोर करतो. धन्यवाद.
कम्युनिस्ट पक्षाचे 24वे राज्य अधिवेशन सेलू, जिल्हा परभणी या ठिकाणी होत आहे. त्या अधिवेशनाच्या प्रचार आणि प्रसारासाठी आम्ही परभणी शहरामध्ये आज मोटरसायकल रॅली काढली आहे आणि ह्या रॅलीचा समारोप आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ करत आहोत. ह्या निमित्तानं मी परभणी जिल्ह्यातील नागरिकांना, तरुणांना आवाहन करतो की 27 तारखेच्या ह्या अधिवेशनाच्या निमित्ताने होणाऱ्या रॅलीसाठी 4 वाजता सेलू येथे जमा व्हावे व प्रकाश करात हे आमचे मार्गदर्शक 5:30 वाजता सर्व जनतेला संबोधित करणार आहेत. त्या निमित्ताने 5:30 वाजता जाहीर सभा होणार आहे. त्या सभेसाठी परभणी जिल्ह्यातील तमाम नागरिकांनी, तरुणांनी, महिलांनी उपस्थित राहावे ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून मी विनंती करत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.